की त्या वेळेला त्याला मंत्री केलं त्या वेळेला आधीच्या सरकारने क्लीन चिट दिली होती ती काय कुठल्या माणसाने दिली नव्हती सरकारने दिली होती सरकार ही फार मोठी यंत्रणा आहे ही काय कुठले चित्रावादने का ना दिली नाही का निलय नाईक ने दिलेली चिठ्ठी नव्हती की नाही बाबा सरकारने दिलेली आपला विषय नका करू तुम्ही यांची चाचपणी सुरू आहे लोकसभेचा उमेदवार म्हणून महायुतीकडून त्यांची नावाची चर्चा आहे या संदर्भात आपला विरोध राहणार आहे का की त्यांना उमेदवारी मिळायला नको ना आहे नाही कसं आहे दिस इज व्हेरी रॉंग क्वेश्चन टू मी हा माझा विषय माझा विषय आहे पक्षाचा झेंडा घेऊन काम करणं आमचं शीर्ष नेतृत्व त्या ठिकाणी बसलेलं आहे अजून कुणाला देणार कुणाला नाही देणार याच्याबद्दल काही बोलणं नाही आणि बोलणं झालं असेल तर मला वाटतं निलय नायकांना माहिती असेल किंवा आमच्या जिल्हाध्यक्षाला माहिती असेल यांना माहिती असेल माझ्यासारख्या कार्यकर्त्यापर्यंत हा विषय नाही मी आज कशाला आली आहे मी आज आली आहे महिलांचं संघटन वाढवायला मी कशाला आली आहे माझ्या माझा जे कॅडर आहे त्या कॅडरला बूस्ट करायला आणि ते काम मी करते बाकी काय आणखी राजकीय प्रश्न या संदर्भात असतील तर हे तिघं नेते आमचे उत्तर तुम्हाला माझा विरोध तेव्हाही होता आणि माझा विरोध याच्या पुढेही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका